चटपटे बादशाह मनी, चटपटे बादशाह मनी, चटपटे बादशाह मनी, तेज पाहुनी आवाज चढवुनी बोलले परी उसने अवसानान, अरे मरशील कुत्त्याच्या भोवतीन, बोलू नको मान उंचावून हरी,
बोलू नको मान उंचावून हरी, बोलू नको मान उंचावून हरी.
संभाजी वीर चेतन चावून ओठ बोलाला, खेळून अवर जिव्हेला, संभाजी कोण वाटाला, तुझ्यासारख्या दीन दुबळ्यांना मराठ्यांच्या पुजले पाचवीला मरणाचा आम्हावर लळा, ये जरा सामने हिरवा खातो खातो. कुठल्याही आमिषाला बळी जात नाही म्हटल्यानंतर औरंगजेबाने आपल्या हुजऱ्याला आज्ञा केली आणि या हुजऱ्यानं संभाजी राजांची जीभ मुळासकट उपटून काढली. काटायाची जीभ उमटले शब्द बादशाचे, आ हाती भाले तरुण धावले गुलाम तुकड्यांचे, ओ गुलाम तुकड्यांचे, ओ गुलाम तुकड्यांचे. जीभ काटण्या पूर्वी छावा सिंहाचा वदला, हिंदू धर्म की जय तयाचा नाद नभी भरला, ओ नाद नभी भरला, ओ नाद नभी भरला. जिव्हा तुटली वाचा मिटली तरी नयन त्याचे, तरी नयन पेट पेटोनी सांगत होते भीद मराठ्यांचे, हे वीर वीर हे वीर वीर हे वीर वीर हे कुठल्याही पद्धतीनं संभाजी राजा ऐकत नाही म्हटल्यानंतर औरंगजेबाने आपल्या हुजऱ्यांना पुन्हा एकदा आज्ञा केली. हुजरे दोन तापलेल्या सळया घेऊन संभाजी राजांच्या पुढे येऊन उभा राहिले. धग त्यांच्या चेहऱ्यावर जाणवत होती. त्या तापलेल्या सळयांचा प्रकाश राजांच्या चेहऱ्यावर पडला होता आणि राजांचा चेहरा आणखी तेजस्वी दिसू लागला. औरंगजेबाला मात्र राजांचे डोळे पाहवत नव्हते. त्याने तिथनं विचारलं, धर्मांतर करतोस का नाही? आमच्या राजानं मानेनं नाही म्हणून सांगितलं. दुसऱ्यांदा विचारलं, धर्मांतर करतोस की नाही? नाही म्हटले. तिसऱ्यांदा विचारलं, धर्मांतर करतो का? नाही म्हटल्यानंतर औरंगजेबाने हुकूम दिला, तापलेल्या सळया संभाजीराजांच्या डोळ्यात खुपसल्या गेल्या. रक्ताचं कारण चौडानं वास तो बुलंद, दुर्गंधी पसरली. तरी पण आमच्या राजाच्या तोंडातून हुकी चुचा. म्हणून म्हणतात, जगावं कसं तर छत्रपती शिवाजी राजांसारखं, आणि मरावं कसं तर धर्मवीर छत्रपती संभाजी राजांसारखं. डोळे हे काढायाचा जाहला हुकुम शहाचा, गिरहा गिरहा अंगात खुपसले पाने धरणीवर राजा लोळे, गिरहा गिरर गिरर. जीवाची विजली ज्योत राहिले तेज दुनियेत, तेज दुनियेत.